समजेल तीन वाजेपर्यंत काय होतं काय नाही होईच आहे हेमंत पाटलांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर भाजपनेच तिथं हेमंत पाटलांना विरोध केला त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी हेमंत पाटलांची उमेदवारी बदलली म्हणजे भाजपच्या प्रेशर खाली हे सगळं झालं का मला नाही वाटत तसं भाजपच्या प्रेशर खाली झालं पण एकंदरीत जनमत कार्यकर्त्यांचं मत आणि खरं आहे का की मधल्या काळामध्ये हेमंत पाटील कार्यकर्ता संपर्क तुटलेला तो असं सगळ्यांचं म्हणणं होतं आणि त्यामुळे मग मुख्यमंत्री मोदयांनीच तो निर्णय घेतला कारण त्यांची त्यांच्या जगाशेमध्ये त्यांना अधिकार सगळा त्यांचा आहे पण त्यांनी सगळं आढावा घेतला जनमत घेतलं आणि त्यानंतर मला वाटतं की जागा बदललेली आहे जरांगे पाटील जरांगे पाटील काल असं म्हणाले की आम्ही कोणालाही पाठिंबा दिला नाही किंवा आम्ही कुठलाच उमेदवार म्हणजे मराठा समाजाकडून उमेदवार दिला नाही त्यामुळे समाजाने कोणाला पाळायचं पाळा कोणाला निवडून द्यायचं निवडून द्या तर याचा फटका भाजपला किती बसेल मला वाटलं तर याचा काय फटका भाजपला बसणार आहे कारण की कारण की रोज कारण की रोज त्यांचा फडणवीसांवरती वारंवार ते म्हणतात की माझ्यावरती टी लावली भाजपनं मला खूप त्रास दिला मला वाटतं की आता हा विषय थांबलेला आहे सध्या कारण त्यांनी आता सहा जून काही का तारखे दिलेली आहे आणि त्यांनी कुणाला पाठिंबा दिला ना। नाही ही वस्तुस्थिती आहे तर म्हणजे काही लोकांनी प्रयत्न केला की त्यांनी राजकारणामध्ये यावं त्यांनी उमेदवार द्यावा त्यांनी त्यांच्यासोबत जावं पण मला वाटतं ते राजकारणापासून अलिप्त राहिलेले आहेत त्यामुळे आता प्रत्येकजण कोकण आहे कुणाला कुणी मतदान करावं म्हणून हो, तिन्ही पक्ष देवेंद्र फडणवीस हे चालवत आहेत खोटे तालुका पक्ष असतो महायुती महायुतीमधले जे पक्ष आहेत ना शिंदे गट असेल राष्ट्रवादीचे पवार म्हणजे अजित पवारांचा आणि तुमचा असे तिन्ही पक्ष फडणवीस साहेब चालवतात मला वाटतं या म्हणण्याला किती बेस आहे किती करत आहे दादा अजितदादा सक्षम नेते राष्ट्रवादीचे एकनाथ शिंदे स्वतः सी एम आहेत ते सक्षम आहेत आम्ही आमच्या पक्षापुरतं त्या ठिकाणी आहे आणि मला असं वाटतं की आमचं सर्वात तिघं आघाडी आमची जी युती आपली जी युती आहे महायुती आहे त्याच्यामध्ये आम्ही तिन्ही पक्ष आहोत तर तिन्ही पक्ष आम्ही एकमेंच चालवतो आहोत आम्ही कोणी कोणावर कुरवडी करत नाही हे मला असं वाटतं पण जयंतरावांना असं का वाटतं शरद पवार साहेब उद्धव ठाकरेंना चालवत म्हणून त्यांना असं वाटतं का इकडे इकडे प्रश्न चाललेला आहे म्हणून कारण सगळी शिवसेना त्यांनीच चालवली पवारसाहेबांनी आणि त्यांनीच संपवली संजय राऊतच्या माध्यमातून आणि म्हणून त्यांना असं वाटतंय का इकडे इकडे अजिबात तसं नाही आहे आमच्याकडे सगळे तिन्ही दोन्ही सक्षम आहेत एकनाथजी सक्षम आहेत सक्षम आहे आहे खडसेंची होणार होणार त्यांनी सांगितलं की पंधरा दिवसात माझा प्रवेश होईल आणि केंद्रातले जे माझे जुने सहकारी आहेत ते माझ्या संपर्कात होते हा काही एक दिवसात नाही अनेक दिवसांपासून ही चर्चा सुरू होती त्या बरोबर पंधरा दिवसांनी काय मी त्या बाबतीत तुमची इच्छा काय कोणाची तुमची तुमची खडसेंबद्दल वरच्यांची इच्छा आता ते डायरेक्ट त्याचा संबंध ते म्हटलं माझा संबंध डायरेक्ट मोदी साहेबांशी आहे अमित भाईंशी आहे तर आता त्यांच्यामुळे मी थोडं जाणार आहे ते आले तर तुमची काय भूमिका असेल सहकार्याची का, का सहका आता त्याच्यावर भूमिका नाही एकदा वरिष्ठांनी निर्णय घेतला की आमची काय भूमिका राहणार पण ते, ते चालले आहेत दिल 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 रोज दिल्लीला जाता आहेत येतायत येत आहेत जात आहेत आणि रोज सांगतायत तुम्हाला फोन करून करून झालं जमलं झालं जमलं आता काल त्यांनी सांगितलं पंधरा दिवसांनी जमणार आहे ठीक आहे वाट बघू आपण घेणार आहे का भाजप त्यांना बाबा ते सगळे मोठे नेते आहेत जी मी काय माझ्यासारखं छोट्या कार्यकर्त्याच्या हातातलं काम आहे का त्याच्यात घ्यायचं का नाही घ्यायचं म्हणून ते खूप मोठे नेते आहेत भाजपचे म्हणजे होते त्याच्यामुळे त्यांचा ते प्रवेश असा तसा इकडे खालती खिलती होणार नाही मुंबई फिंबी त्यांचा ते म्हणतात माझा प्रवेश दिल्लीत आहे माझ्या सगळ्या परिचय ओळख्या वरती आहेत त्यामुळे आता ते फार मोठे आहेत मी त्याच्याविषयी फार जास्त बोलणं काही संयुक्त नाही